संविधानाचा जागर करून या शिबिराची सुरुवात करूया. हा संविधानाचा जागर आहे, अनेकांनी ऐकलेला आहे, अनेकांनी गायलेला सुद्धा आहे. सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांचा जोरदार आवाज आला पाहिजे, सर्वांनी हे याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. जागरामध्ये सर्वजण सहभागी होणार ना? होणार की नाही? भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जागर मांडीला जागर आला या या. आवाज येऊ द्या, म्हणा. संविधानाचा जागर मांडीला जागर आला या या. समतेचा जागर मांडीला जागर आला या या. बंधुतेचा जागर मांडीला जागर आला या या. कॉलेज मधल्या मुला मुलींनो जागर आला या या. वस्ती मधल्या आया बहिणींनो जागर आला या या. आपल्याला सर्वांना या जागरामध्ये सहभागी करून घ्यायचंय, सर्वांना बोलवायचंय आणि हीच हाक आपण देतोय. पण ही हाक तेवढी मजबूत होईल जेवढा समोरूनही आवाज येईल. सध्या हाक थोडी कमजोर आहे, याच्यामुळे आवाज मजबूत येऊ द्या. शेतकऱ्यांनो कष्टकऱ्यांनो जागराला या या.
शेतकऱ्यांनो कष्टकऱ्यांनो जागराला या या.
जागराला या, तुम्ही जागराला या या.
जागराला या, तुम्ही जागराला या.
जागराला या, तुम्ही जागराला या या.
जागराला या, तुम्ही जागराला या.
जातीपातीचा तुरुंग फोडून जागराला या या.
जातीपातीचा तुरुंग फोडून जागराला या या.
अंधश्रद्धेचा तुरुंग फोडून जागराला या या.
अंधश्रद्धेचा तुरुंग फोडून जागराला या या.
समतेचा जागर मांडीला जागराला या या.
समतेचा जागर मांडला जागराला या या.
जागर मांडीला जागरास यावे, गोंधळ मांडीला गोंधळास यावे.
जागर मांडला जागरास यावे, गोंधळ मांडला गोंधळास यावे.
जागर मांडीला जागरास यावे, गोंधळ मांडीला गोंधळास यावे.
जागर मांडला जागरास यावे, गोंधळ मांडला गोंधळास यावे.
समतेचा जागर मांडीला जागराला या या.
समतेचा जागर मांडला जागराला या या.
संविधानाचा जागर मांडीला जागराला या या.
संविधानाचा जागर मांडला
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद, धर्मनिरपेक्षता जिंदाबाद, समाजवाद जिंदाबाद, स्त्री पुरुष समानता जिंदाबाद, हमारी एकजुट जिंदाबाद, हम भारत के लोग जिंदाबाद, आम्ही भारताचे लोक जिंदाबाद, भारताची जनता जिंदाबाद.
लोकायत जिंदा.